मित्रांनो नमस्कार. काल परवा एक व्हिडिओ माझ्या पाहण्यात आला की त्यामध्ये परभणीचे जे खासदार आहेत बंडू जाधव हे असा उल्लेख करत होते की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या परवा नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या त्यामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये 200 कोटी रुपयाच्या वरची उलाढाल झाली. म्हणजे जेवढ्या म्हणून नगरपालिका लागलेल्या होत्या, निवडणुका झाल्या, त्यामध्ये जे उमेदवार उभे होते विविध पक्षाचे, कुठल्या एका पक्षाचे म्हणून नाही, तर त्या सगळ्या पक्षांच्या सगळ्या उमेदवाराचा सगळ्या नगरपालिकाचा मिळून परभणी जिल्ह्यातला एकत्रित खर्च हा साधारणतः 200 कोटी रुपयाच्या वर झाला असं बहुतेक त्यांना म्हणणं अभिप्रेत असावं, म्हणजे जेवढा व्हिडिओ मी पाहिला त्याच्यावरून तरी. आणि हे सगळं ऐकल्याच्या नंतर सामान्य माणसाला ही चिंता पडावी की निवडणुका होत आहेत कशासाठी, पैसे खर्च करण्यासाठी, पैसे कमवण्यासाठी का लोककल्याणासाठी, निवडणुकींचा नेमका उद्देश काय, असा प्रश्न सर्वसाधारण माणसांना पडावा. कारण निवडणुका लागल्या की अगदी निवडणुका सुरू झाल्यापासनं एकाच गोष्टीची चर्चा होते, पैसा. म्हणजे काय कार्यक्रम राबवणार, तुम्ही काय कामं करणार, की तुमच्या काळामध्ये काय विकास होणार, पुढच्या 5 वर्षात तुमचा एजेंडा काय आहे, त्यामध्ये महत्त्वाचे मुद्दे आपल्याशी संबंधित आलेत का नाही आलेत, याचा विचारसुद्धा मतदार करताना दिसत नाही आहे. मतदाराच्या डोक्यामध्ये एकच विषय, पैसा. उमेदवारी देताना पक्षाच्या आणि नेत्याच्या डोक्यामध्ये एकच विषय की पैसा, म्हणजे उमेदवाराकडे पैसा आहे का नाही आहे आणि एकूण खर्च किती होणार निवडणुकीमध्ये, म्हणजे बजेटिंग करण्याचा कार्यक्रम. आणि सहसा आपण पाहिलं की आपण बजेटिंग त्याच गोष्टीची करतो जिथं व्यावसायिक हितसंबंध गुंतलेले असतात. मग हा प्रश्न आता पडतोय की राजकारण आणि निवडणुका म्हणजे धंदा झालाय का? व्यवसायसुद्धा खूप चांगला शब्द झाला. सध्याच्या निवडणुका आपण पाहतोय त्या निवडणुकांना जर आपण अभ्यासलं तर व्यावसायिक म्हणणं हा सुद्धा एक खूप सज्जनतेचा आणि चांगला शब्द झाला. त्याच्यापेक्षा वाईट शब्द या निवडणुकींचं जे स्वरूप झालं त्याच्याबद्दल वापरला पाहिजे आणि तो शब्द म्हणजे धंदा. निवडणुका हा धंदा झाला का काय असं वाटावं असं हे चित्र साधारणतः महाराष्ट्राच्या पुढे उभं राहिलं. आणि जेव्हा मी हा आकडा ऐकला तेव्हा मला काळजी लोकशाहीची वाटली नाही, काळजी निवडणुकांची वाटली नाही, मला काळजी मतदानाची सुद्धा वाटली नाही किंवा कोण निवडून येईल कोण पडेल याची सुद्धा काळजी वाटली नाही. मला खरी काळजी वाटली ते पक्षासाठी आणि समाजासाठी तळमळीनं काम करणाऱ्या सामान्य कार्यकर्त्याची, जो समाजामध्ये वावरतो, अडल्या नडल्याला उपयोगी पडतो, प्रसंगाला उभा राहतो, असा जो समाजामध्ये वावरणारा सामान्य घरातला एक कार्यकर्ता आहे होतकरू, त्याची मला खरं तर चिंता वाटली. कारण एवढ्या सगळ्या पैशाच्या गुंतवणुकीमध्ये त्याला तर तिकीटसुद्धा मिळणार नाही अशी अवस्था आहे. म्हणजे असं होतं की ज्यावेळेस उमेदवारी अर्ज घेतले जातात आणि नंतर मुलाखती घेतल्या जातात तेव्हा इतर सगळ्या तर गोष्टी विचारल्याच जातात, परंतु सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा विचारला जातो की तुमची किती खर्च करण्याची तयारी आहे, म्हणजे तुम्ही किती काम केले, तुम्ही काय काम केले, तुमच्या पाठीशी किती लोक आहेत. या प्रश्नाला अत्यंत दुय्यम स्थान त्या सगळ्याच पक्षाच्या मुलाखतीमध्ये. असं नाही की कोणत्या एका विशिष्ट पक्षाबद्दल आपण बोलतोय, सरसकट सगळे पक्ष आता या निष्कर्षाला येतात की तुमची निवडणुकांमध्ये खर्च करण्याची किती तयारी आहे, आणि ती जर तयारी तुमची कमजोर असेल तर तुम्हाला निवडणुकीमध्ये उमेदवारी देण्यासंबंधात 10 वेळेस विचार केला जातो, किंबहुना तुम्हाला उमेदवारी दिलीच जात नाही. आणि मग तुम्ही केलेल्या कार्याला, तुम्ही समाजामध्ये उपयोगी पडलेल्या गोष्टींना, तुम्ही त्यांच्या पाठीशी उभ्या राहिलेल्या गोष्टींना असं काही महत्त्व फारसं राहिलेलं नाही असं त्या उमेदवाराच्या सुद्धा लक्षात येतं. मग काय हवं, तर हे काम तर करूच हो, पण त्याच्यासोबत पैसा पण लागतो. आणि मग एक चित्र असं निर्माण होतं, कार्यकर्त्याच्या मनामध्ये अशी भावना निर्माण होते की मला पैसे कमवले पाहिजेत. आणि मग तो पैसे कशाच्या मोबदल्यात कमवणार किंवा कशाच्या बदल्यात कमवणार, तर समाजाचं कुठंतरी अहित करूनच तो पैसे कमवू शकतो. स्वतःच्या कष्टातला, व्यवसायातला पैसा निवडणुकीत कोण खर्च करतं, फारसं मन होत नाही माणसाचं. आणि मग असे पैसे उभे करण्याच्यासाठी वेगवेगळे मार्ग अवलंबले जातात. त्याच्यामध्ये गुत्तेदारी आहे, त्याच्यामध्ये प्रॉपर्टीचे व्यवहार आहेत, कुठं कब्जाची जमीन असेल, कुठं काहीतरी कुटाणा असेल, त्या मार्गाने, म्हणजे एक प्रकारे काहीसा अवैध मार्गाने पैसा कमवण्याकडं, चोरी करून पैसा कमवण्याकडं किंवा वरच्यावर पैसा कमवण्याकडं असा साधारणतः कल हा कार्यकर्त्यांच्या आणि समाजामध्ये वावरणाऱ्या माणसाच्या मनामध्ये वाढायला सुरू होतो. कारण त्यांना हे लक्षात येतं की खऱ्याने वागून, लोकांच्या उपयोगी पडून, प्रासंगिक लोकांच्या पाठीशी उभे राहून, प्रत्येक प्रसंगाला त्यांच्या पाठीशी उभे राहूनही उपयोग होत नाही. कारण शेवटी निवडणुकीत जर निवडून यायचं असेल तर पैसाच लागतो. इतकी त्या सामान्य कार्यकर्त्याची मानसिकता बिघडवण्याचं काम ह्या निवडणुकीच्या राजकारण्यांनी केलेलं आहे किंवा या निवडणुकीच्या राजकारणामुळं झालेलं आहे. आणि याला खरंच सांगतो, पक्ष आणि नेते जबाबदार नाहीत, याला सर्वस्वी मतदार जबाबदार आहे. मतदाराला ही अपेक्षा आहे की मी मतदान करताना मला पैसे मिळाले पाहिजे, आणि सरसकट सगळीकडे दिसतं. म्हणजे पूर्वी ग्रामपंचायतीला दिसायचं, आता ते नगरपालिकाला दिसायला लागलं, ते आता महानगरपालिकाला दिसायला लागलं, ते आता पंचायत समिती, जिल्हा परिषदा, बाजार समित्या, आमदारकी, खासदारकी, आता हे सगळीकडे दिसायला लागलं. एका उमेदवाराचं तर मी परवा ऐकलं, परभणी जिल्ह्यामध्ये एक SCसाठी राखीव मतदारसंघ आहे, SCच्यासाठी. तर मला एक माणूस सहज म्हणून गेला की या जागेसाठी जो उमेदवार इच्छुक आहे त्यांनी मतदानाला 3000 रुपयाचा रेट काढला आहे.
आणि तो पैसा 3,000 रुपये हा तो साधारणतः 8,000 लोकांना वाटणार आहे. म्हणजे 3,000 गुणिले 8,000 जर आपण गणित काढलं तर ते साधारणतः 2.5 कोटी रुपये होतात. आता मला सांगा, एका जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये 2.5 कोटी रुपये खर्च करण्याचं म्हणजे काय, काहीतरी शहाणपणा आहे का याच्यामध्ये? किंवा 2.5 कोटी रुपये खर्च करून निवडून येण्याचं काय त्या जिल्हा परिषदेच्या जागेमध्ये, की जिल्हा परिषदेचा मेंबर होण्यामध्ये किंवा अगदी सभापतीसुद्धा होण्यामध्ये काय एवढा पैसा खर्च करून काय, निवडून यायला 2.5 कोटी लागतील, पुन्हा सभापती व्हायला वेगळे लागतील. म्हणजे एकूण ते गणित जर आपण घातलं तर एवढे पैसे खर्च करून जिथं कुठं तुम्ही जाणार आहात तिथं जाण्यासारखं काय? एक जण परवा मला म्हणाला की हे विधान परिषदेच्या जागा असतात ना, स्थानिक स्वराज्य संस्थांमधनं निवडून येतात, मग आपली 15 कोटी रुपयाची खर्च करायची तयारी. मला वाटलं 15 कोटी रुपये खर्च करून आमदार कसे व्हायचं तुम्हाला? <laughs> मला सहज वाटून गेलं, मी खरंच सांगतो तुम्हाला, सहज वाटून गेलं. परंतु असं मस्त बोलतात लोक, आरामात बोलतात. आणि कशाच्या जीवावर बोलतात माहिती का? बहुतेक जणांच्या इस्टेटी शिल्लक आहेत, प्रॉपर्टी आहे ज्याला आपण म्हणतो. मागे एक किस्सा असा घडला की एक सदस्य एका पक्षाच्या नेत्याला तिकीट मागायला गेला जिल्हा परिषदेचा. तो म्हणाला की आपली 1 करोड रुपये खर्च करायची तयारी आहे. नेत्याने त्याला विचारलं की बाबा 1 करोड रुपये खर्च करून जिल्हा परिषदचं मेंबर होण्यासारखं काय, कशाला खर्च करतो? त्याला काय टेन्शन नाही साहेब आपला, म्हणला 17 एकर जमीन आहे, 1 कोटी रुपये त्याचा दर आहे म्हणलं एकरचा, एकच एकर विकायची म्हणलं आपल्याला, 16 एकर उरती म्हणला. तर नेत्याने त्याला समजून सांगितलं की बाबा तू 1 कोटी रुपये तर नुकसानीतच चाललास ना. नाही नाही साहेब म्हणला, ह्या 16 कोटीचा दर पुढच्या वर्षी लगेच वाढतंय म्हणला, म्हणजे 16 एकरचा दर, म्हणजे 17 एकरमधून 1 एकर हा विकणार 1 कोटी रुपयाला, उरणार 16 एकर, म्हणजे 16 एकरचा दर वाढतंय म्हणलं लगेच, म्हणजे ह्या 16 एकरचे लगेच 17 कोटी रुपये होते, 1 कोटी लगेच वाढून मिळतात मला पुढच्याच वर्षी, जमिनीचा भाव वाढतच राहतो ना. म्हणजे अशी मानसिकता झाली आहे लोकांची, त्यांना काहीच वाटेना कोणत्या गोष्टीचा. आणि मग चालू आहेत निवडणुकाचा कार्यक्रम, आणि मतदारही गमतीशीरच आहे, सगळ्यांचे पैसे घेतोय आणि करायचं त्यालाच मतदान करतोय. त्याच्यामुळे 3 जर प्रमुख उमेदवार असतील तर तिघही पैसे खर्च करतायत, तिघांचेही पैसे खर्च होतात आणि तरी 2 पडतायत, एकच निवडून येतोय. म्हणजे माणसाने नेमका अर्थ कशाचा काय काढायचा, निवडणुकात काय करायचं, हा खूप मोठा प्रश्न आता लोकशाहीच्या समोर आणि निवडणुकांच्या राजकारणाच्या समोर उभा आहे. आणि अंतःकरणापासून सांगतो, याला 100% फक्त आणि फक्त मतदारच जबाबदार आहे. मतदारांनी चांगल्या उमेदवाराला, त्याच्या कामाला, त्याच्या चारित्र्याला महत्त्व दिलं पाहिजे. ते सोडून मतदार पैशाला महत्त्व देतो आहे. मला मतदानाला कोण पैसे देईल, मग त्या तिघापैकी कोण बरा त्याला मी मतदान देणार. पहिले काळी पैसे दिले तर जेवारी हातात घ्यायला लावायचे, लेकराच्या डोक्यावर हात ठेवायला लावायचे आणि मग पैसे दिले जायचे, म्हणजे खात्री याला पैसे दिले तर मतदान आपल्यालाच मिळणार आहे. आता तसं काही राहिलेलं नाही, सगळ्याकडनं पैसे घ्यायला लागले आणि उमेदवाराची हिंमत नाही त्याला हातात जेवारी घे म्हणण्याची किंवा डोक्यावर हात ठेव म्हणण्याची. ते म्हणतंय हातात जेवारी घ्या म्हणलो, अरे राहू दे तुझे पैसे तुझ्याजवळ म्हणतंय.
म्हणजे मग तर तुला मतदान देणारच नाही असा विषय होतोय. काही काही ठिकाणी असे किस्से ऐकण्यात येतात की बघा साहेब, काल त्यांनी आलतं, 700 रुपये देऊन गेले मताला, तुम्ही किती देता? म्हणजे सरळ सांगणं चालू आहे की त्यांनी एवढे दिले, तुम्ही किती देता? म्हणजे आम्ही त्याचेही घेणार, तुमचेही घेणार आणि अजून कुणी आलं तर त्याचेही घेणार. म्हणजे असा कार्यक्रम जो मतदाराचा म्हणजे तारतम्य न बाळगता, थोडीसुद्धा चाड न बाळगता जे चालू आहे ना, त्याच्यामुळे लोकशाहीचं आता हे स्वरूप आलं आहे की सामान्य घरातला जो तळमळीने समाजामध्ये वावरणारा जो कार्यकर्ता आहे, त्याच्या उपयोगी पडणारा जो कार्यकर्ता आहे ना, त्या बिचाऱ्याला राजकारणामध्ये काही संधीच राहिली नाही. कारण सहसा अशा लोकांकडे पैसे कमी असतात आणि मग त्याच्याकडे पैसे नाही आहेत त्याला कोण उमेदवारी देणार? इतकी वाईट अवस्था सध्या लोकशाहीची. आणि सामान्य घरातले जे समाजामध्ये वावरणारे तरुण कार्यकर्ते आहेत किंवा जे सामाजिक भान ठेवून जगणारे राजकारणी आहेत, त्यांची खूप वाईट अवस्था आहे. आणि मग ते पण ह्या प्रक्रियेत सहभागी होतात की आपण कितीही जरी काम केलं तरी शेवटी पैसाच लागतो, तर मग आपण पैसा उभाच करूया आणि मग तो कुठल्या का मार्गाने उभे करणं होईना, पण आपण उभाच करूया. दुर्दैवाने आज ती वेळ आणि ती परिस्थिती मतदारांनी मतदानाला पैसे घेण्याच्या या प्रक्रियेमुळे आलेली आहे. आणि मग आपण म्हणतो की राजकारण खूप घाणेरडं झालं आहे, समाज खूप बिघडला आहे, किती भ्रष्टाचार वाढला आहे. अहो, तुम्ही स्वतःच्या भ्रष्टाचाराचं बघा ना. आपण राजकारण्यांच्या भ्रष्टाचाराबद्दल बोलतो, आपण अधिकाऱ्यांच्या भ्रष्टाचाराबद्दल बोलतो, पण आपण मतदारांच्या भ्रष्टाचाराबद्दल कधी बोलणार आहोत? कर्तव्य पार पाडण्यासाठी घेतलेला अतिरिक्त मोबदला म्हणजे भ्रष्टाचार, असं माझी व्याख्या आहे भ्रष्टाचाराची. तुमचं मतदान हे तुमचं कर्तव्य आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही अतिरिक्त मोबदल्याची अपेक्षा नाही केली पाहिजे, काम करण्याची अपेक्षा केली पाहिजे. आणि काम नाही केलं तर पुढच्या वेळेस त्याला पाडलं पाहिजे. हातातलं पायातलं पायतान हातात घेऊन त्याच्यासमोर तुम्ही उभा टाकलं पाहिजे, परंतु पैसे घेऊन तुम्ही शर्मिंदा नाही झालं पाहिजे. म्हणजे तुम्ही मतदानासाठी, म्हणजे जे दानच तुम्ही केलं पाहिजे त्या मतासाठी तुम्ही अतिरिक्त मोबदला मागताय, म्हणजे तुम्ही भ्रष्टाचार करताय. आणि जनताच भ्रष्ट झाली आहे, त्याच्यामुळे राजकारणी तर मग आता जास्तच भ्रष्ट झालेत, अधिकारीही जास्तच भ्रष्ट झालेत. बऱ्याच ठिकाणी असा क्रायटेरिया आहे की एखाद्या अधिकाऱ्याकडे जर भ्रष्टाचाराचा पैसा खूप जमा झालेला असेल, त्याच्या भावाला तिकीट दे, त्याच्या बायकोला तिकीट दे, कारण का तर ह्याच्या घरात भरपूर भ्रष्टाचाराचा पैसा आहे. राजकारण्यांच्या बाबतीत असंच आहे. आता कालच्या नगरपालिकेत आपण पाहिलं, अनेक आमदारांच्या मंत्र्यांच्या बायकाच नगराध्यक्ष केल्या गेल्या, घरचेच लोक नगराध्यक्ष केले गेलेत, असं अनेक ठिकाणी आपण बघतो आणि ऐकतोय. बिनविरोध काढले गेले असंही आपण ऐकतोय. हे जे स्वरूप झालंय निवडणुकीच्या राजकारणाचं अतिशय विभत्स आहे आणि सामान्य घरातल्या तळमळीनं काम करणाऱ्या समाजामध्ये कार्यकर्त्यासाठी हे भीतीदायक. त्या बिचाऱ्याला ते निवडणुकीत उभं राहायची छातीच होऊ नये त्याची.
एक काळ होता, मला माहिती आहे, लातूरमध्ये आदरणीय विलासराव देशमुख साहेब समाजामध्ये वावरणाऱ्या तळमळीच्या कार्यकर्त्याला घरून बोलून तिकीट द्यायची, कारण त्याची समाजामध्ये पत आहे, तो चांगला कार्यकर्ता आहे, पण बाकीचं बघून घ्यायला मी आहे की, असं त्यांचं वाक्य असायचं. दिलीपराव देशमुख साहेबांनी अनेक वेळेला हेच केलेलं आहे. पालकर दादा वगैरे म्हणून खालचे कार्यकर्ते होते. साहेबांना माहिती होतं की यांचं निवडून येणं अवघड आहे, सामान्य घरातली माणसं आहेत. पण साहेब म्हणायचे, बूथवर बसणारा कार्यकर्ता आहे, निवडणुकांमागं निवडणुका, त्याला तिकीट दिलं पाहिजे, त्याच्याशी न्याय केला पाहिजे. होऊन होऊन काय होईल, तो निवडणुकीत पडेल, पक्षासाठी झटतोय ना, पक्षासाठी काम करतोय ना. असा कुठंतरी दृष्टिकोन येणाऱ्यासुद्धा महापालिकेच्या निवडणुकीमध्ये पक्षांनी आणि नेत्यांनी सामान्य घरातल्या कार्यकर्त्यासाठी दाखवणं गरजेचं आहे. मागच्या निवडणुकीमध्ये सुद्धा प्रभाग नंबर मला वाटतं 7 मधून तांबोळी आमचा निवडून आला, तर तबरेज तांबोळी, तो सुद्धा सामान्य घरातला मुलगा आहे. हे चित्र कुठंतरी दाखवता आलं पाहिजे तुम्हाला. आमचे मला वाटतं 4 नंबर प्रभागामधून आमचे बागवान, आसिफ बागवान निवडून आले, सामान्य घरातले होते, ॲटो रिक्षा बहुतेक चालवायचे ते. अशी लोकंसुद्धा तुम्हाला समाजातनं निवडणुकीच्या राजकारणातनं निवडून आणता आली पाहिजे. आणि पक्षाला, पैशाला एवढं अवास्तव महत्त्व राजकारण्यांनी आणि म्हणजे नेत्यांनी आणि पक्षांनी देऊ नये. काम करणाऱ्या माणसाच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे. आम्ही सुद्धा एकदा बनवस जिल्हा परिषद सर्कलमधून त्या तत्कालीन जे आमदार होते गंगाखेड विधानसभा मतदारसंघाचे, त्यांच्या बायकोच्या विरोधामध्ये एका शिक्षकाची बायको उभी करून निवडून आणली होती. आमदाराची बायको पाडली होती शिक्षकाची बायको उभी करून. त्याच्यासाठी कष्ट करावे लागतात, त्याच्यासाठी तळमळ दाखवावी लागते, त्याच्यासाठी खूप चिकाटीने आणि बारकाईने हुशारीने राजकारण केलं पाहिजे. राजकारण ह्याचा खेळ आहे, ह्याचा खेळ नाही. नाही तर अंबानी देशाचा पंतप्रधान झाला असता, आपण लक्षात ठेवा. त्याच्याकडे हे आहे ना, राजकीय बुद्धी आहे, राजकीय डोकं आहे, डावपेच आहे, हुशारी आहे, तो माणूस राजकारणामध्ये टिकतो. नाही तर अभय साळुंकेसारखा सामान्य घरातून आलेला माणूस संभाजी पाटील यांच्यासारख्या पैसेवाल्याच्या विरोधामध्ये ती लाखाच्या घरात गेला नसता मतदानाच्या रूपाने. 1 लाखाच्या घरात मतदान घेणारा एक सामान्य घरातला कार्यकर्ता म्हणजे अभय साळुंके. आता संभाजी पाटलांकडे किती पैसा आहे ते काय मी तुम्हाला सांगण्याची गरज नाही, परंतु पैसेवाल्याच्या विरोधात लोकांच्या मधला उमेदवार इतक्या मतदानापर्यंत पोहोचतो, हे पण एक लोकशाहीचं चित्र आहे. तर असंच लोकशाहीचं सुदृढ आणि चांगलं चित्र हे दिसलं पाहिजे. तो सध्या जे काही मी चित्र समाजापुढे पाहतोय उभं राहिलेलं, त्यामध्ये मला खरंच मनापासनं सामान्य घरातल्या लोकांमध्ये असलेल्या लोकांच्या उपयोगी पडणाऱ्या प्रत्येक प्रसंगाला लोकांच्या पाठीशी उभं राहणाऱ्या कार्यकर्त्याची काळजी वाटते की तो जेव्हा तिकीट मागायला जाईल तर पक्षाच्या नेत्याला किंवा त्या ठिकाणी जे मुलाखत घ्यायला बसलेत त्यांना पैसा या विषयावरती तो काय उत्तर देईल. अशा कार्यकर्त्याची श्रीमंती तुम्ही कशात मोजणार? त्यांनी केलेल्या कार्यात मोजायची, का त्याच्या पैशात मोजायची? याचं उत्तर नेत्याने आणि पक्षाने देण्यापेक्षा खरं तर जनतेने दिलं पाहिजे. आणि जनता जे काही उत्तर देईल तेच प्रमाण मानलं जाईल. कारण राजकारणामध्ये आणि लोकशाहीमध्ये शेवटी जनता जो काही कौल देते त्यालाच प्रमाण मानावं लागतं आणि तो कौल देण्याची जबाबदारी, लोकशाही सुदृढ करण्याची जबाबदारी आणि निवडणुकांचं राजकारण खऱ्या अर्थाने सशक्त करण्याची जबाबदारी ही जनतेची आहे. कारण तुमचं उत्तर हेच अंतिम सत्य आहे. धन्यवाद.